आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार. मी सुरेश गोपीनाथ म्हात्रे अर्थात आपण सर्वांचा बाळ्या मामा. मी येत्या दोन मे रोजी आपल्या सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या सहकार्याने माझा निवडणुकीचा अर्ज इंडिया आघाडीच्या वतीनं भरत आहे आणि हा फॉर्म भरण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. खरं म्हटलं तर आजची परिस्थिती पाहता ही वेळ आहे परिवर्तनाची, ही वेळ आहे संविधान वाचवण्याची, ही वेळ आहे लोकशाही वाचवण्याची आणि ही वेळ आहे देश वाचवण्याची. म्हणून चला आपण सर्वजण एक दिलाने एक मताने सहभागी होऊन आपणा सर्वांच्या साक्षीने येत्या दोन मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, नजराणा टॉकीज, भिवंडी येथून छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद घेऊन एक नवा इतिहास घडवूया, नवा इतिहास रचूया आणि आपल्या सर्व आपल्या सर्वांच्या साक्षीने विजयाची गुढी उभारूया. आपले सर्वांचे सहकार्य, आपले आशीर्वाद, आपले सर्वांचे सहकार्य व आशीर्वादाची मला गरज आहे आणि आपण सर्वजण या फॉर्म भरण्यासाठी सहभागी व्हाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.